कहते हैं कि कुछ भटकती आत्माएं होती है जिनके सपने अधूरे रह जाते हैं वो आत्माएं भटकती रहती है हमारा महाराष्ट्र भी ऐसी भटकती आत्माओं का शिकार हो चुका है आज से 45 साल पहले यहाँ के बड़े नेता ने अपनी महत्वाकांक्षा के लिए इस खेल की शुरुआत की तो रुको जरा सबर करो अतृप्त आत्मे कधी पांढरा हाफ शर्ट घालून उन्हात फिरत नाही तो दिवसाला पाच पाच वेळा जे कपडे बदलतात ते अतृप्त आत्मे असतात रंगीबेरंगी पोशाख करून सुद्धा सतत ब्लॅक अँड व्हाईट जमान्यात वापरतात संकट आसमानी असो वा सुलतानी अतृप्त आत्मे मदतीला धावत नाही तो जवान शहीद झाले तरी जे जंगलात शूटिंग करतात ते अतृप्त आत्मे असतात रडार दिसलं की ढगा मागे आणि रडायला आलं की मंगळसूत्रा मागे लागतात अतृप्त आत्मे उघड्या बोडक्या माळारानावर कधी फळबागा फुलवत नाही तो गटारातून निघणाऱ्या गॅसवर चहा करून पितात ते अतृप्त आत्मे असतात लाईट्स कॅमेरा ऍक्शन असं स्वतःच म्हणून स्वच्छ किनारा पुन्हा झाडतात अतृप्त आत्मे आया बहिणींच्या कल्याणासाठी धोरणात्मक निर्णय घेत नाही तो आया बहिणींची धिंड सुद्धा कोरड्या डोळ्यांनी बघतात ते अतृप्त आत्म असतात मंत्र्यांना डालग्यात ठेवून प्रत्येक रेल्वे गाडीला हिरवा झेंडा दाखवतात अतृप्त आत्मे भर पावसा आपल्या लोकांना सामोरे जात नाही तो सेतू बोगदा वा मंदिर कॅमेरा ज्यांना महत्वाचा ते अतृप्त आत्मे असतात हजारो कोटींच्या विमानातून फिरले तरी स्वतःला फकीरच म्हणतात अरे हम तो फकीर आदमी है झोला लेके चल पड़ेंगे जी अतृप्त आत्मे तरुणांसाठी एम आय आणि आयटी पार्क उभारत नाही तो दुसऱ्याच्या घरातले प्रकल्प स्वतःच्या घरी पळवतात ते अतृप्त आत्मे असतात पक्ष पळवतात चिन्ह पळवतात माणसं पळवतात तरी अतृप्तच राहतात